नमस्कार मित्रांनो, राज आणि उद्धव यांची झाली गुप्त भेट. काय आहे ही गुप्त भेट आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Thackeray गट आणि मनसेच्या युतीची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची गुप्त भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू हे लवकरच युतीची अधिकृत घोषणा करणार असल्याचे म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित येण्याबाबत सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील संभव युतीबाबत पडद्यामागे हालचाली सुरू असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. राज्यातील जनतेचं ठाकरे बंधूंच्या युतीकडे लक्ष लागले. आता शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या युतीवर जवळपास शिक्कामोर्तब झाले असल्याची माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कुटुंबिक कार्यक्रमात एकत्र दिसले होते. इतकंच नाही तर दोन्ही भावांमध्ये चांगलाच सुसंवाद झाला असल्याचं दिसून आलं आहे. त्यावेळी उद्धव ठाकरे यांची पत्नी रश्मी ठाकरे यांनी देखील राज यांच्याशी संवाद साधला. त्यामुळे ठाकरे कुटुंबातील दुर्वा संपत चालला असल्याचे संकेत मिळू लागले होते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात परदेशात भेट झाली असल्याची माहिती समोर आली आहे. ठाकरे बंधूमध्ये ही गुप्त भेट माध्यमांना चकवा देत परदेशात झाले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीत राजकीय वाटचालीबाबत, युतीबाबत चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे आता मुंबईत होणारी चर्चा ही अनौपचारिक असू शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी मनसे सोबतच्या युतीवर भाषण केलं. उद्धव यांनी म्हटलं होतं की जे महाराष्ट्राच्या मनात आहेत तेच होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मनसेकडून युतीच्या प्रस्तावाची मागणी होत आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी आता आम्ही काही संदेश देणार नाहीत तर बातमी देऊ असं सूचक वक्तव्य उद्धव यांनी केलं होतं. या मुद्द्यावरून आमच्या आणि त्यांच्या मनात कोणताही संभ्रम नसल्याचं उद्धव यांनी यावेळी स्पष्ट केलं होतं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.